नाही मी ती बहीण आहे.
वहिनी आहे वहिनी वहिनी.
खूप येडी मुलगी. वहिनी म्हणते बहिणीला, आमच्या वहिनी म्हणती बघा.
आमच्या वहिनी आमच्या वहिनी कसल्या नंबर वन. ओ शेट, तुम्ही नादच केला.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझा सर्वांना. कसे आहे तुम्ही सर्व? मजेत आहे ना? मस्त नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आणखी एका माझ्या न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर व्लॉग शूट करत आहे. हा बाळा, ते बघ स्वामिनी, हे बघा आमची स्वामिनी पिल्लू माझ्या माझ्यातच बोलती. तर आज खूप दिवसानंतर व्लॉग शूट करत आहे आणि आता याच्या पुढे कंटिन्यू व्लॉग येतील. काय झालं स्वामिनी? ते नाही खायचं बाळा, ते शिशी असतं, गोळ्या खाती माझी मुलगी. ए शी ना ते स्वामिनी, इकडे बघ ना, त्यांना नमस्कार कर ग, नमस्कार कर ग, कर ना बाळा त्यांना नमस्कार. बरं जाऊ दे, बाय कर त्यांना, बाय कर. स्वयंपाक करायचा आहे वे तुला, बाय करते वे. आ फ्लाइंग किस देते. आ काय करायचंय तुला? होय स्वामिनी, आज स्वामिनीला लस आहे. ती खूप दिवसाची अठरा महिन्याची पूर्ण झालेली आहे, आता ती एकवीस महिन्याची आहे. पण <clears throat> लस तिला खूप उशिरा जा पोहोचत आहे, खूप उशिरा तिला लस देत आहे, कारण की ती खूप सारखी आजारी पडत होती. पण त्याला काय नाही एवढं, म्हणजे उशिरा दिली तरी चालती लस. तर आज लसीकरण आहे तिचं.
ओ अच्छा है.
किती मस्ती करते का स्वामिनी तू, किती मस्ती अशी येते. ते नाही घ्यायचं बाळा कटर. तुला काय झालं का हसायला?
काही नाही हो.
मी टाकणार आहे हा व्लॉग.
ओए, कुछ भी क्या ऐसा.
ए स्वामिनी, किती पसारा काढते बाळा तू, मला काम करू दे, चल लवकर लवकर आवरायचंय. सिद्धी मी टाकणार आहे बरं तुला, तसंच टाकणार आहे व्लॉग.
नाही हो, असं नका करू.
नाही हो असं ना काही बघा माझी
वहिनी बघा हो, आमच्या वहिनी येते.
वहिनी नाही मी ती बहीण आहे.
वहिनी आहे वहिनी वहिनी.
खूप येडी मुलगी. वहिनी म्हणते बहिणीला, आमच्या वहिनी म्हणती बघा.
आमच्या वहिनी आमच्या वहिनी कसल्या नंबर वन. ओ शेट, तुम्ही नादच केलाय ग्रे.
हो का?
ओ शेट.
लई येडी मुलगी माझी सिस्टर आहे ती, सिद्धी आहे सिद्धी, बदमाश, खूप नालायक आहे, मूर्ख आहे. व्लॉग मध्ये तर यायचं नाही बोलते आणि असं येऊन काही पण बोलून चालली जाते. कॉमेडी आहे ती पण.
ब्लॉग भी तो ब्लॉग भी खराब.
तर आज माझ्या मुलीला लसीकरण आहे आणि आज गणेश जयंती पण आहे. तर गणेश जयंती निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि काय ग बावळट मुली, स्वामीने असं करायचं का बाळा?
काय करते तू? अगं अगं अगं, कॅमेरा कशाला हलवती बाळा?
तो गाइस हम जाने वाले हैं इंजेक्शन
सिद्धी का अशी करते ग?
इंजेक्शन देने के लिए जाने वाले हैं स्वामिनी को गाइस आज.
ते हिंदीमध्ये पण बोलते.
मैं हिंदी से
हिंदी से म्हणजे मी मारवाडी आहे आणि माझे हस्बंड मराठी आहे.
मैं हिंदी हूँ गाइस. आणि यांचं झालेलं आहे.
तर चला भेटते मी तुम्हाला कामं केल्यावर सर्व. आज खूप कामं आहेत आणि एक वाजता हिला इंजेक्शन द्यायला जायचं आहे, त्याच्यामुळे आता मी लवकर लवकर कामं करते. स्वामी बघ ना इथं, त्यांना बाय कर. आज माझं पिल्लू थोडं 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 अशी आजारी होणार, परत ताप येते ते इंजेक्शनाची. आणि आज ग- गणेश जयंतीमुळे आमच्या कॉलेजमध्ये आमच्या कॉलनीमध्ये जेवण पण आहे, तर आज काही जायला मिळणार नाही. काय ग स्वामी? पूजा पूर्ण झालेली आहे. अ, अगरबत्ती पण संपलेली होती आणि माझ्या लक्षातच नाही अगरबत्ती आणायचं. आलं होतं काल लक्षामध्ये पण परत विसरून गेली. तर अ, मी आता धूप अगरबत्तीच लावलेली आहे. हे बघा पायनॅपलची.
गुड लक गुड लक पायनॅपलची ही धूप अगरबत्ती आहे, खूप छान आहे, मला खूप आवडते ही. आणि आत्ता काही हे मिळत नाही आहे. तर हे एक पॅकेट होतं माझ्याजवळ, याच्यामध्ये काय आता दोन तीनच राहिलेले आहेत, तर मी ते जपून जपून ठेवत होते कारण की मला ते खूप आवडतं. आणि मी म्हणजे असं ज्या दिवशी म्हणजे देवाचे दिवस आहेत चांगले, मेन दिवस जे असतात ना त्याच दिवशी फक्त लावते ते, नाहीतर मग दुसरी असते माझ्याजवळ लक्ष्मीची, आणि ती लवकर पण जळून खतम होऊन जाते. ही खूप वेळ चालते आणि खूप छान अगरबत्ती आहे, याचा वास खूपच भारी आहे. आणि इथं आता माझी देवपूजा संपली आहे आणि आता मी आवरून घेते स्वामिनीला.
ए स्वामिनी,
बाळा चल आवर, किती वेळची आंघोळ झाली तुझी करून? ए पिलू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए मम्मा स्वामिनी आवर ना, जायचंय ग, जेवायचं नाही वय तुला? स्वामिनी तुला जेवायचं नाही? वरण भात खायचंय का? इकडे बघ. ए बावळट, आंघोळ किती वेळची झाली करून, पाण्यासोबत खेळती. ए पिलू चल, तुला इंजेक्शन द्यायचंय, चल चल चल. घ्यायचंय का इंजेक्शन? इंजेक्शन कोणाला घ्यायचंय? स्वामिनी तुला इंजेक्शन द्यायचं? बघा स्वामिनी दिसते का बाथरूम मध्ये? नसल दिसत ती. खूप वेळची आंघोळ झाली करून आणि इथं लेट होतं इंजेक्शन द्यायला जायचंय. मॅडम काही आवरत नाहीये, बाथरूम मध्येच घुसून बसल्यात.
मी आली एक मिनिट जाऊन दप्तर राहू होते.
हा हा जाऊ नये. कुठं जाय चालले तू? ए स्वामिनी चल ना. ए मुली, अजून तिला खायला द्यायचंय. सिद्धी चालली शाळेमध्ये, अजून खायला द्यायचंय.
बॅगाने ठेवली, मी आली जाऊन.
हा हा जा जा. झालं का मॅडम तुमचं? स्वामिनी झालं तुझं? अजून झालं नाहीये, पाणी संपलं अख्खं, पण तिची आंघोळ झाली नाही. हा चला चला. तर बघा आता मी निघालेली आहे स्वामिनीला लस देण्यासाठी. ती इथंच रडायला लागली. तिला म्हटलं तुला लस घ्यायची का, इंजेक्शन घ्यायचं काय? तर म्हणती नाही ना, अशी बोलती. तर चला मग आता तिला इंजेक्शन देऊन आणते. स्वामिनीला आता इंजेक्शन देऊन आणलेलं आहे आणि खेळली ती थोडी इंजेक्शन देऊन आणल्यानंतर, आणि आता तिला झोपवले, झोपली ती आत्ता. आता काय माहिती थोड्या वेळाने त्रास देते का काय. तर ते म्हणले की डाव्या पायामधलं इंजेक्शन दुखतं म्हणून, तर थोडं दुखणार आहे ते. आणि आता तिला कळतं म्हटल्यावर तर त्रास देईलच ती थोडासा. तर बघू मग आता काय करते स्वामिनी.
आत्ता वाजलेत रात्रीचे आठ आणि स्वामिनी बघा माझ्या मांडीवर आहे आणि तिला खूप त्रास होतो, इंजेक्शन दिले त्याच्यामुळे. आणि सहा वाजतापासून खूप रडत होती ती, फार दोन तास रडली आणि आत्ता मांडीवरून खाली काही उतरत नाही आहे. तर चला आजचा व्लॉग इथे संपवते आणि आजचा व्लॉग तुम्हाला चांगला वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आजचा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.